आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर नगर दक्षिण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या जिल्हा पदाधिकारी आणि तालुकाध्यक्षांची आढावा बैठक जिल्हाध्यक्ष बाळासाहेब नाहाटा यांच्या मार्गदर्शनाखाली नगरमध्ये झाली. यावेळी पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष राजेंद्र नागवडे, राजेंद्र गुंड, दत्ता पानसरे, बाळासाहेब जगताप, नंदकुमार मुंडे, अजित कदम, सुषमा रावडे आदी पदाधिकाऱ्यांसह सर्व तालुकाध्यक्ष उपस्थित होते. यावेळी नवा पदाधिकाऱ्यांना आणि तालुकाध्यक्षांना नियुक्तीपत्र देण्यात आली. बाळासाहेब नाहाटा यांनी विधानसभा निवडणुकीसाठी महायुतीत जिल्ह्यातील आठ जागांचा आग्रह धरला जाणार असल्याचं सांगितलं.
आज या ठिकाणी अहमदनगर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची नगर दक्षिणची आढावा बैठक या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे प्रांताध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब यांच्या आदेशानुसार आज बैठक पार पडली. बैठकीमध्ये प्रामुख्याने येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये कशा पद्धतीची जिल्ह्याची रचना राहील या संदर्भाचा अहवाल प्रदेशाला या ठिकाणी स्थानिक कार्यकर्त्यांचं मत विचारात घेऊन त्या ठिकाणी दिला जाणार आहे. दुसरं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी कालच्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांनी जो अर्थसंकल्प या ठिकाणी राज्याचा मांडला त्याच्या संदर्भामध्ये सामान्य माणसाला कशा पद्धतीचा फायदा झाला आणि कशा पद्धतीचा फायदा होणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बहीण माझी लाडकी या संदर्भामध्ये जे पंधराशे रुपये महिना अनुदान या ठिकाणी जे म आमच्या भगिनीच्या खात्यावरती जाणार आहे त्या संदर्भाचे इम्प्लिमेंट्स कशा पद्धतीने करायच्या आणि बजेटमधल्या तरतुदीनुसार सामान्य माणसाला कशा कशा पद्धतीचा फायदा होणार आहे या सर्व बाबतीमध्ये आढावा बैठकीमध्ये या ठिकाणी चर्चा झाली आणि तशा पद्धतीनं या ठिकाणी विधानसभेच्या दृष्टीने येणाऱ्या सर्व निवडणुकीच्या दृष्टीने पंचायत समिती असतील, जिल्हा परिषद असतील, विधानसभा असेल, स्थानिक स्वराज्य संस्था, सहकार या सगळ्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये या ठिकाणी सविस्तर पद्धतीने चर्चा झाली आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या हात बळकट करण्याच्या संदर्भामध्ये या ठिकाणी जिल्हा सगळ्यात प्रमुख भूमिका या ठिकाणी अहमदनगर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आपण घेत आहोत आणि त्यानुसार ही आढावा बैठक आज या ठिकाणी पार पडली.
लोकसभेप्रमाणे विधानसभा होईल अशातला काही भाग नाही, किंवा उद्याच्या काळामध्ये जिल्हा परिषद होतील त्या त्या त्याच पद्धतीने होतील अशातलाही काही भाग नसतो. कारण केंद्र सरकार तुमच्या आमच्या दृष्टीनं कदम साहेब जवळजवळ त्यांची तिसरी टर्म होते आणि एक दोन टर्मला जरी एखादं सरकार राहिलं तरी त्या ठिकाणी लोकांची वेगवेगळ्या प्रकारची नाराजी त्या ठिकाणी सुरुवात होत असते. परंतु भाजपने या ठिकाणी मुद्दाम लोकांच्या मध्ये असं प्रेशर निर्माण करण्याचं काम केलं की चारसो पार, चारसो पार. त्यामुळे लोकांच्या मनामध्ये असं वाटायला लागलं की काही झालं तर सरकार तर मोदीचं येणार आहे. परंतु या ठिकाणी परिस्थिती अशा वेगळ्या प्रकारची राहील अशा पद्धतीनं लोकांच्या मध्ये ते पेरण्याचं काम केलं आणि ते नाही म्हटलं तरी तिसऱ्या टर्मला बऱ्यापैकी त्यांनी ते साध्य करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. परंतु आपल्या राज्यामध्ये ज्या काही गोष्टी घडल्या ते तुम्ही आम्ही सुद्धा त्या सगळ्या गोष्टीला साक्षीदार आहोत.
की या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आपला शेतकरी वर्ग कांद्याच्या बाबतीमध्ये नाराज होता, त्याचप्रमाणे दुधाच्या बाबतीमध्ये नाराज होता. मराठा आरक्षणाचं निमित्त त्या ठिकाणी झालेलं होतं. पक्ष फुटीचं राजकारण सुद्धा सर्वसामान्य माणसाला त्या ठिकाणी लगेच पटलं नाही. आणि या सगळ्या घडामोडीमध्ये आपण जरी पक्षाचे घटक किंवा पक्षाचे जबाबदार कार्यकर्ते असलो तरी सुद्धा आपली माणसं बाळासाहेब ऐकत नव्हती. ते तुम्हाला आम्हाला त्या पक्षाने मान सन्मान दिला नाही दिला हा भाग नंतरचा होता, परंतु सर्वसामान्य माणूस त्या परिस्थितीमध्ये थोडासा बाजूला होता. अलीकडच्या काळामध्ये आता या ठिकाणी बाळासाहेबांनी जो मुद्दा मांडला की मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये निश्चित बाळासाहेब त्याच्यावरती आपण आपल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी आपल्या नेत्यांच्यापर्यंत काही गोष्टी सांगण्याची गरज आहे. इथे भुजबळ साहेबांना सांगा किंवा जरांगे पाटलांना सांगा, हा अशातला भाग नाहीये. उद्याच्या निवडणुका होऊन जातील, तर तुमच्या आमच्या राज्यामध्ये जर हे जातीचं विष पेरलं गेलं तर भविष्यकाळ हा तुम्हाला आम्हाला अत्यंत घातक होणार आहे. आणि या ठिकाणी फक्त हे सरकार हे निर्णय करू शकतं अशातला भाग नाहीये, ते फक्त पेरण्याचं काम चालू आहे. कुठलंही सरकार आलं तर हे निर्णय त्या ठिकाणी घेणं एवढं वाटतं तेवढं सोपं नसतं आणि त्याला काही घटनात्मक बाबी आहेत. अनेक सरकारने, बिहार सारख्या सरकारने त्या ठिकाणी घोषणा केली, निर्णय घेतला, सुप्रीम कोर्टाने नाकारण्याचं काम केलं. अनेक गोष्टी राज्यामध्ये अशा घडलेल्या आहेत. परंतु त्या चौकटीमध्ये होण्यासाठी पेक्षा या ठिकाणी जर अशा पद्धतीचं हे होत असेल तर सामंजस्याने काही गोष्टी सर्व पक्ष सुद्धा त्या ठिकाणी एकत्र बसून काही निर्णय होणं हे अत्यंत गरजेचं आहे.
बैठकीला साईनाथ भगत, सुभाष शिंदे, बाळासाहेब शिंदे, विक्रम कळमकर, दिलीप जठार, महेश निमोणकर, अशोक कोकाटे, रणजित बेळगे आदी पदाधिकारी उपस्थित होते. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.